नमस्कार मित्रांनो, इन्व्हेस्टॉकच्या स्पेशल व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये माझ्या एका मेंटरशिप विद्यार्थ्याचा Interview तुम्हाला पाहायला मिळणार आहे. Interview सिरीजचा हा दुसरा भाग आहे. पहिला व्हिडिओ आपण ऑलरेडी विनायकचा पाहिलेला आहे. तर कालच्या दिवशी मी श्रीकांत फडतरे यांचा Interview घेतलेला आहे. श्रीकांत फडतरे मूळचे पुण्याचे एक टॅक्स कन्सल्टंट आहेत. तर त्यांची टॅक्स कन्सल्टन्सी चालवता चालवता त्यांनी stockmarketमध्ये आमच्या मदतीनं एंट्री घेतली एंट्री घेतलेली आहे. तर stockmarketमध्ये एंट्री घेतल्यापासून त्यांनी कशा पद्धतीनं जर्नी त्यांची झालेली आहे, मेंटरशिप प्रोग्राम झाल्यानंतर त्यांनी कशा पद्धतीनं stockmarketमध्ये ट्रेडिंग केलेलं आहे, याच्याबद्दलची माहिती त्यांनी या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. तर मागील आर्थिक वर्ष दोन हजार तेवीस दोन हजार चोवीस हे त्यांच्यासाठी कसं गेलं, तर त्यांचं प्रॉफिट अँड लॉस स्टेटमेंट त्यांनी मला दाखवलेलं आहे. तर याच्या संदर्भात संदर्भातली संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपल्याला पाहायला मिळेल. हा खूप इंटरेस्टिंग व्हिडिओ झालेला आहे, तर हा व्हिडिओ संपूर्ण बघा आणि या व्हिडिओ बद्दलची प्रतिक्रिया खाली कमेंट बॉक्समध्ये द्यायला बिलकुल विसरू नका. आणि हा जर का व्हिडिओ आवडला तर या व्हिडिओला लाईक करा. जेवढे जास्त लाईक येतील तेवढा जास्त आम्हाला हुरूप येईल आणि मी Interview सिरीजचा तिसरा भाग लवकरात लवकर आणण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद. Yes, good evening Shrikant sir, how are you?
Yes, I am very fine sir.
Okay, very good. सध्या मार्केट लाईफ टाईम हाय वरती आहे. तर मेंटरशिप प्रोग्राम झाल्यानंतरचा तुमचा ओव्हरऑल कसा एक्सपिरियन्स होता ते आम्हाला सर्वांना ऐकायला आवडेल. तर मागच्या Financial years चा तुमचा नेमका काय एक्सपिरियन्स आहे आणि काय नेमकं तुमचं पी अँड एल आहे ते देखील दाखवा आणि त्यानंतर मला बाकी तुमची ओव्हरऑल जर्नी सांगा, कसं तुम्ही मार्केटमध्ये एंटर केलं, काय केलं.
Yes sir, yes. Yes sir. म्हणजे मी सुरुवात जेव्हा केली तेव्हा मला काय काय जास्त माहिती नव्हतं. पण जेव्हा मी तुमचा मेंटरशिप क्लास सुरू केला तर हळूहळू एक एक गोष्ट मला कळत गेली की चार्ट्स मध्ये काय नेमकं बघायचं, म्हणजे त्याच्यामध्ये टेक्निकल पॅरामीटर्स असतात, ट्रेंड लाईन्स असतात, चार्ट पॅटर्न्स असतात, कॅन्डलस्टिक पॅटर्न असतात.
बरोबर
या सगळ्या गोष्टींची माहिती कळत गेली आणि डेली बेसिसवर मी चार्ट्स बघत गेलो.
बरोबर.
याच्यातून मला एक कळत गेलं की वेगवेगळ्या टाइम फ्रेमवर वेगवेगळे टाइम वेगवेगळे चार्ट पॅटर्न्स बनत जातात आणि जेवढे तुम्ही चार्ट्स बघताल तेवढे तुम्हाला चार्ट पॅटर्न्स आयडेंटिफाय करायला तुम्ही सुरुवात करतात.
हम्म
तर त्या त्यामध्ये अ, ज- जसं जसं तुम्ही जेवढे चार्ट्स बघत जाताल तेवढं तुम्हाला जास्त कॅन्डलस्टिक पॅटर्न, चार्ट पॅटर्न्स तुम्हाला आयडेंटिफाय होत जातात. आणि नंतर एक वेळ अशी येते की तुम्हाला अ, तुम्ही फक्त नुसतं चार्टवर नजर फिरवली तरी तुम्हाला चार्ट पॅटर्न लगेच दिसून येतो.
एक्झॅक्टली एक्झॅक्टली एक्सपिरियन्स काउंट होतो.
तर तो खूप फायदा झाला.
अगदी बरोबर.
त्याच्यामध्ये तुमच्या मेंटरशिपचा खूप फायदा झाला की जेणेकरून आम्हाला तुम्ही खूप साऱ्या गोष्टी सांगितल्या त्या आम्ही इम्प्लिमेंट करू शकलो आणि ते तुम्ही हँड होल्डिंग मुळे तुमच्या ते प्रत्यक्षात आमचं म्हणजे आता मी इथं एक तुम्हाला माझं पी अँड एल दाखवतो मागच्या वर्षीचा फायनान्शियल इयर बावीस तेवीस चोवीसचा.
ओके
तर त्याच्यामध्ये आहे रिअलाइज प्रॉफिट अँड लॉस माझा आहे एक लाख चौऱ्याण्णव हजार आणि त्याच्यामध्ये चार्जेस करून मला एक लाख सदुसष्ट हजार.
ओके व्हेरी गुड.
पण याच्यामध्ये ब्युटी अशी की हे माझी सुरुवात आहे. तर सुरुवातीमध्ये मला खूप साऱ्या गोष्टी माझ्या ट्रायल अँड एरर पण होते त्याच्यामध्ये.
बरोबर आहे.
काय काय गोष्टी मला म्हणजे इम्प्लिमेंट करून त्याच्यामध्ये हे करायचं होतं. त्याच्यामध्ये पण मी ग्रीनमध्ये आहे.
बरोबर.
हे याचं मला मोठं समाधान आहे. हे मी गोष्टी सम- समजू शकलो.
Okay. Good, good, very good. आता सध्या हे जे तुम्ही ट्रेडिंग केलेलं आहे ते इंट्राडे ट्रेडिंग केलंय का स्विंग ट्रेडिंग केलंय? म्हणजे मेंटरशिप मध्ये जी आपली स्विंग ट्रेडिंगची स्ट्रॅटेजी आहे ती तुम्ही इम्प्लिमेंट करताय का इंट्राडेची स्ट्रॅटेजी इम्प्लिमेंट करताय?
हो, तुम्ही जी स्ट्रॅटेजी सांगितली स्विंग स्विंग ट्रेडिंग, इंट्राडे आणि परत पोझिशनल तुम्ही कसे होल्ड करायचे, तर ते दोन्ही अ, त्याचं एक कॉम्बिनेशन मध्ये यूज करतो.
बरं.
पण कुठल्या टाइम फ्रेमवर बघायचं, तुम्ही जे सांगितलं की one hour time frame, daily time frame, weekly time frame, हे वेगवेगळ्या टाइम फ्रेमवर बघून ते मी अनालिसिस करतो.
correct.
आणि ओन सर्वात महत्वाचं काय आहे, तुम्ही ओन डिसिजन घ्यायला शिकवलं, त्यामुळे त्याचा खूप फायदा होतो की जेणेकरून किती होल्ड ठेवायचा आपल्याला एखादा स्टॉक, कधी आपल्याला कट लॉसेस लॉसेस कधी कट करायचे, हे खूप चांगल्या रीतीने समजू शकलं.
अगदी बरोबर.
अ, त्यामुळं खूप फायदा झाला. आणि एफ एन ओ मध्ये अ, बरेचसे लोक अननेसेसरी लॉस करून बसतात आणि मार्केटला नाव ठेवतात, पण ते तसं नाहीये.
करेक्ट.
तुम्ही जर का प्रॉपर रिस्क मॅनेजमेंट करून जर का ट्रेडिंग केलं तर त्याच्यामध्ये पॉझिटिव्ह रिझल्ट जनरेट होऊ शकतात. आणि खूप कमी कॅपिटलमध्ये मी ही ट्रेडिंग जर्नी स्टार्ट केलेली आहे. पन्नास हजार ते एक लाख रुपयामध्येच मी हे सगळं केलेलं आहे.
ओके, म्हणजे तुमचं इनिशियल कॅपिटल फक्त पन्नास हजार रुपये होतं, त्याच्यावरती तुम्ही हा एक लाख सदुसष्ट हजारचा निव्वळ नफा कमवलेला आहे.
हो हो हो. मी पन्नास ते एक लाख म्हणजे ऑलमोस्ट डबल मी त्याच्यामध्ये गेन केलेलं आहे.
Okay, very good, very good. Okay okay. आणि मग इनिशियली ज्यावेळेस तुमचं कॅपिटल एकदम लहान होतं, तुम्हाला प्रॉफिट व्हायचं होतं, त्या- त्याच्या आधी तुम्ही कशा पद्धतीने काम केलंय म्हणजे?
ऑलमोस्ट. मग त्याच्या आधी मला काय, आपलं मेंटरशिप जॉईन करायच्या आधी मला माहित नव्हतं की म्हणजे सपोर्ट रेजिस्टन्स झोन्स काय असतात, ट्रेंड लाईन्स कसं वर्क करतो, म्हणजे अजून चार्ट पॅटर्न्स कसे वर्क करतात, पिव्होट पॉइंट्स कसे वर्क करतात, हे जास्त गोष्टी माहित नव्हत्या मला.
हम्म, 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 हम्म.
पण जसं जसं तुमचा क्लास जॉईन केला, तुम्ही तुम्ही जे आम्हाला क्लासमध्ये जे शिकवलं, अनिल सरांनी जे काही शिकवलं, म्हणजे एकदम ते फ्रुटफुल होतं की जेणेकरून त्याच्यामधनं रिझल्ट ओरिएंटेड होतं.
ओके.
ते रिझल्ट ओरिएंटेड असल्यामुळं एक कॉन्फिडन्स आला आणि आपण पण करू शकतो. हे एक थोडस आम्हाला कॉन्फिडन्स भेटला की जेणेकरून आपण आम्ही पण करू शकतो.
बरोबर. ओके. नाही, मला असं विचारायचं आहे तुम्हाला की इनिशियली जेव्हा फिफ्टी के किंवा वन लॅक पर्यंत तुमचं इनिशियल भांडवल होतं म्हटलंय तुम्ही, तर त्या पन्नास हजारावरती असताना तुम्ही एफ अँड ओ मध्ये ट्रेड केलेत का equity वर प्युअर ट्रेड केलेत?
अ, पहिल्यांदा मी अ, जास्त फोकस माझा equity वर होता.
बरं.
पण जेव्हा मला एफ एन ओ मध्ये कॉन्फिडन्स आला, माझी चार्ट रीडिंग चांगलं, चार्ट आयडेंटिफाय करायला लागलो, तर त्यानंतर मी एफ एन ओ मध्ये हळूहळू एक एक लॉट, एक एक लॉटने मी स्टार्टिंग सुरू केलं त्याच्यामध्ये प्रॉपर रिस्क मॅनेजमेंटने. आणि अ, त्याच्यामध्ये मला पहिल्यांदा equity केलं, नंतर एफ एन ओ केलं.
ओके. आणि अ, जे एफ अँड ओ तुम्ही चालू केलं फ्युचर आणि ऑप्शन्स, आता ऑब्व्हियसली तुम्ही ऑप्शन्सच केले, फ्युचर केलेले नसणार आहेत.
बरोबर, ऑप्शन.
मात्र त्यामध्ये ऑप्शन्स मध्ये तुम्ही इंडेक्स ऑप्शन्स केलेले आहेत का स्टॉक ऑप्शन्स केलेले आहेत?
जास्त करून मी जी सरांची स्ट्रॅटजी आहे stock option, stock option, तर त्यांची जी मास्टरी त्याच्यामध्ये त्याचा त्याचा मी जास्त फायदा करून घेतला.
Correct correct correct. आपली इन्व्हेस्टॉकची मुख्य ती स्ट्रेंथ आहे. बर.
स्टॉक ऑप्शन्स मध्ये उतरलो, कारण अ, जे आपलं आहे इंडेक्स ऑप्शन्स आहे, तर त्याच्यामध्ये रोज आपण डेली म्हणजे कधी कधी आपण आपल्याला वाटतं की सी घ्यावा, दुसऱ्या मिनिटाला वाटतं बी घ्यावा, पण आपली जी मास्टरी आहे स्टॉक ऑप्शनची त्याच्यावर मी जास्त फोकस केला की जेणेकरून त्याच्यामधून खूप हा मला एक बजाज फायनान्सचा एक श- माझा हे होता, ट्रेड होता, त्याच्यामध्ये मला साठ ते सत्तर हजार रुपयेचा प्रॉफिट झाला.
Correct correct correct. Okay ओके ओके, व्हेरी गुड. त्याबद्दल थोडे त्या म्हणजे तो तुमचा बेस्ट ट्रेड होता या फायनान्शियल इयर मधला.
हो हो तो फायनान्स.
ओके, मग त्याबद्दल थोडीशी माहिती द्या जेणेकरून दर्शकांना पण थोडंसं लर्निंग मिळेल.
तर हा माझा तो बजाज फायनान्सचा ट्रेड होता. तर त्याच्यामध्ये मी प्रॉपर एक ट्रेंड लाईन काढलेली.
ओके
इथे एक अ, जानेवारी दोन हजार बावीस ला एक पॉईंट होता आणि इथे एक टच पॉईंट होता तेवीस सप्टेंबर दोन हजार बावीस आणि हा थर्ड टच पॉईंट होता सोळा जून दोन हजार तेवीस ला.
ओके ओ ओके
तर मी प्रॉपर तीन टच पॉईंट होते याला ट्रेंड लाईनला.
ओके
तर तो ट्रेंड लाईन मध्ये प्रॉपर तो स्ट्रक्चर बनवत चाललेला. अ, एक त्यांनी पिवोट लो बनवला.
ओके.
पिवोट लो बनवल्यानंतर इथे एक कॅन्डलस्टिक, एक खूप मोठी कॅन्डलस्टिक बनली. तर त्याला व्हॉल्यूम पण आधीच्या कॅन्डलपेक्षा खूप मोठा होता.
हा हा.
तर तो मी इनिशिएट केला ट्रेड आणि दुसऱ्या दिवशी तो अ, त्या ट्रेंड लाईनचा गॅपअप करून गॅपअप करून पण तो खूप वरती वाढला.
करेक्ट करेक्ट.
तर ह्या ट्रेडमध्ये मला इथे साठ ते सत्तर हजार रुपयाचा प्रॉफिट झाला.
Okay ओके. म्हणजे तुम्ही हा बीटीएससी ट्रेड घेतला होता, म्हणजे जो गॅपअपनी ओपन झाला त्याच्या आदल्या दिवशी तुम्ही कॉल ऑप्शन मध्ये बसलेला होता बाय करून.
हो, कॉल ऑप्शन मध्ये घेतलेला की मला कॉन्फिडन्स होता की हा इथे अ, चांगला अ, इथे ब्रेकआउट देऊ शकतो, कारण हा ट्रेंड लाईनच्या जवळ होता तो.
Correct correct correct. Very good very good.
त्यामुळे मी तो सिम्पल स्ट्रॅटेजी वापरलेली वापरलेली आपली ट्रेंड लाईन ब्रेकआउटची.
Okay.
बस, बाकी काय त्याच्यामध्ये नव्हतं. स्ट्रक्चर पण त्याचं पॉझिटिव्ह हायर हाय बनवत चाललेला तो आणि एक चांगला म्हणजे ब्रेकआउट होता त्याच्यामध्ये, एक दीड वर्षाचा ब्रेकआउट होता तो.
Correct correct. Correct correct correct. Very good very good. Okay, तर हा खूप छान एक्सपिरियन्स तुम्हाला मिळालेला होता या ठिकाणी.
हो, खूप म्हणजे माझा कॉन्फिडन्स पण खूप वाढलेला त्याच्यामुळे. असे तुम्ही साधारण अ, दहा ते पाच ते दहा जरी अ, तुम्ही चार्ट सेटअप काढले तरी तुम्ही चांगले, म्हणजे जर का तुमचे दहा पैकी सात जरी चालले आणि तीन जरी फेल झाले तरी तुम्ही एक चांगला रिस्क रेशिओ.
करेक्ट correct. Okay बरोबर बरोबर.
आणि असं नाही की सगळेच ट्रेड तुमचं चालतील, त्याच्यामध्ये काय काय फेल पण होतील तुमचे चार्ट पॅटर्न्स, पण त्याच्यामध्ये प्रॉपर एक्झिट करून तुम्ही ते लॉसेस कट करू शकता. आणि याच्यामध्ये सर equity मध्ये पण आपण मल्टी ब्रेकआउट काढून आपण त्याच्यामध्ये पण चांगले पैसे कमवू शकतो, की जेणेकरून तुमचं F N O plus equity हे दोन्ही अ, तुमचे चांगले तुम्हाला फायदा करून देऊ शकतो.
ओके, ठीक आहे. तर ओव्हरऑल तुमचा जर्नी चांगला झालेला आहे आतापर्यंतचा आणि आता अलीकडच्या काळामध्ये बहुतेक तुमच्या टॅक्सेशनच्या कामामुळे तुम्हाला जमलं नसेल, एकतीस मार्च नुकतंच संपलेलं आहे.
हो, मला थोडस माझं गाव जाणं असतं बाहेर वगैरे कामामुळं, तर त्यामुळे पण मला थोडस जमत नाही, पण खूप अ, मला जेव्हा वाटतं की कॉन्फिडेंटली मला वाटतं की हा स्टॉक जाऊ शकतो, तर मी त्याच्यामध्ये पोझिशन घेऊन ठेवतो.
हा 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 हा. Correct correct. Okay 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 very good, very good.
हम्म.
ठीक आहे. तरी म्हणजे एक एक चांगली गोष्ट आहे की तुम्ही एक प्रॉफिटेबल ट्रेडर आहात. एक पूर्ण फायनान्शियल इयर मध्ये तुम्ही जवळपास एक लाख सदुसष्ट हजार रुपये कमवले आणि ते देखील केवळ पन्नास हजारामध्ये. ही खूप चांगली गोष्ट आहे.
हो.
तर तुम्हाला तुमच्या पुढच्या जर्नी करता खूप खूप शुभेच्छा.
हो.
धन्यवाद.